राज्यभरात सुरू असलेल्या पावसामुळे बळीराजाच्या डोळ्यांमध्ये आसवांचा पूर आलाय. जीवाचं रान करून घेतलेलं पीक गेल्या चार पाच दिवसांपासून पाण्याखाली गेल्यामुळे शेतकऱ्यांपुढे न संपणाऱ्या समस्यांचा डोंगर आहे. शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारनं मदतीचा हात पुढे केलाय, पण ही मदत तुटपुंजी असल्याची तक्रार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या सरकार दरबारी नेमक्या काय मागण्या आहेत पाहूया.
तूरही गेली कापूसही गेला, कर्ज तरी हे फिटू दे माय.
अनुदान न देणार सरकारचा ए, सरकार, अरे आम्हाला अनुदान द्या रे. शेतकऱ्याला वाचा रे. अरे बाबा, शेतकऱ्याचा सगळं नुकसान झालं. विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर मदत जाहीर करावी, ही नम्र विनंती सरकारला. हे सरकार मायबाप आमच्या हाकेला धावून यावा, ही नम्र विनंती आहे.
सगळे पीक उद्ध्वस्त झाले. या शासनाला कळकळीची विनंती आहे, Maharashtra ला, भारत देशाला नेपाळसारखी परिस्थिती करू नका. आम्हाला कर्जमाफी, हक्काचा पीक विमा आणि आम्हाला हेक्टरी तेरा हजार पाचशे द्या, नाही तर Maharashtra मध्ये एकाही आमदार खासदाराला मी फिरू देणार नाही.
तिसऱ्यांदा असले पाण्यानं हे पूर्णपणे Soybean गेलेलं आहे पाण्यानं, पूर्णपणे अख्ख्या पुसाच्या शिवारात ही परिस्थिती आहे.
माझे आई वडील एकतर वयस्कर आहेत, त्यांच्या दवाखान्याचा खर्च आहे, पुन्हा माझा मुलगा शिक्षण शिकायला आहे, त्याची फीस भरायची. आता हे कुटुंब भरावं आणि कुणाला सांगावं हेच कळत नाही. माझा मुलगा बी एम एसला आहे, कॉलेजचे एक मिनिटसुद्धा आम्हाला फीसला सवलती देत नाही, ते पूर्ण फीस भरून घ्या म्हणतात. आता उत्पन्न तर तुम्ही बघायला सर हे असं, आता ह्याच्यातून फीस कशा भरायच्या आणि काय कसं करावं हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं आम्हाला एकदा.
शेत गेलं वाहून सार, संकट आलं छातीवरी, प्रश्न टांगले आभाळाला, उत्तर शोधा मातीवरी. सरकार मायबाप आमच्यासाठी, काळीज तुमचं तुटू दे माय. तूर बी गेली कापूस बी गेला, कर्ज तरी हे फिटू दे माय. Soybean टिकू दे माय, हरभरा पिकू दे माय, कर्ज तरी हे फिटू दे माय.